सरदार पटेल हे जर भारताचे पहिले पंतप्रधान असते तर आजचा भारत काही वेगळा असता का? हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. मला असं वाटतं या व्हिडिओमधून या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. सन एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये भारतात स्वातंत्र्याचे स्वप्न पूर्ण झालं, पण भारत दोन तुकड्यांमध्ये विभागला गेला. एकीकडे लाखो लोक स्वातंत्र्याच्या आनंदोत्सवात रस्त्यावर आले होते, तर दुसरीकडे हजारो लोक आपले घर सोडून दुसऱ्या देशामध्ये जाण्यासाठी असहाय्य होते. विभाजनाच्या या सांप्रदायिक आगीमध्ये दंगे भडकवले गेले. ज्यांनी हातात हात घेऊन स्वातंत्र्याची लढाई लढली होती तेच आज एकमेकांच्या जीवावरती उठले होते. पाकिस्तान जम्मू काश्मीर हडपण्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये घुसून माणसांची काटपीट करत होता. दुसरीकडे हैदराबादचा निजाम पाकिस्तानशी मिळून दुसरा देश बनवण्याचे स्वप्न बघत होता. त्याचप्रमाणे जुनागड, भोपाळ आणि जोधपूर यांसारख्या संस्थानांमध्ये सत्तेसाठी काहूर माजले होते. ही संस्थाने इतर संस्थानांनाही भारतात सामील न होण्यासाठी भडकावत होती. खरं तर भारताचे शेवटचे ब्रिटिश व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारताला दोन तुकड्यांमध्ये विभागले होतेच. त्याचबरोबर भारतातील पाचशे पासष्ट संस्थानांना स्वातंत्र्य दिले होते की ते एकतर भारतामध्ये विलीन होतील किंवा पाकिस्तानमध्ये विलीन होतील किंवा स्वतंत्र देश म्हणून त्यांची ते अस्तित्व त्यांना ठरवता येईल, हा त्यांचा पूर्ण अधिकार असेल. त्यावेळेस भारताचे एक नाही तर काही शेकडो तुकडे झाले असते. परंतु गोष्टीमध्ये एंट्री झाली आयर्नमॅन सरदार वल्लभभाई पटेल यांची, ज्यांनी देशातील विभागलेल्या संस्थानांना मोत्यांसारखं एकसंघपणे बांधलं. म्हटलं जातं, जर पटेल नसते तर भारत हा भारत कधीच भारत बनला नसता. देशाला एक संधेमध्ये बांधणारे स्वातंत्र्याच्या लढाईतले सगळ्यात मोठे सेनानी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. सरदार पटेलांनी आपली रणनीती, कूटनीती आणि अतिशय कठोर निर्णय यांनी विखुरलेल्या संस्थानांना एक राष्ट्रामध्ये बांधले. त्यांच्यासमोर सगळ्यात मोठी तीन आव्हाने होती. जुनागड, हैदराबाद आणि जम्मू काश्मीर यांना भारतामध्ये विलीन करणे. वेळ अतिशय कठीण होती. ब्रिटिश अधिकारी टोमणे मारत होते की भारत हा देश बनण्याच्या अगोदरच संपेल, परंतु त्यांना काय माहीत समोर पटेल उभे आहे. त्यांच्यासमोर राजे टिकले ना निजाम. पटेलांनी संभाषणापासून ते सैनिकी कारवायांपर्यंत सर्व पावले उचलली.
ज्यामुळे भारत तुटण्यापासून वाचू शकेल. परंतु प्रश्न हा उठतो की पटेल यांनी असं काय केलं होतं की भारत आज सोनेरी अक्षरांमध्ये एकसंधपणे बांधला गेलेला आहे. अशा कोणत्या रणनीती त्यांनी वापरल्या, कोणत्या खेळी खेळल्या ज्यामुळे दुश्मनसुद्धा त्यांच्यासमोर झुकले. सगळ्यात महत्त्वाचं, देशाच्या एकसंधतेसाठी त्यांनी सर्वस्व अर्पण केले होते. त्याच पटेला पटेलांना आज देश विसरला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, दोनशे वर्षांच्या संघर्षानंतर भारताला ब्रिटिशांच्या हुकुमतीपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्याची सकाळ जेवढी सोनेरी होती तेवढीच अंतर्गत राजनीती अतिशय धूसर होती. काँग्रेसचे जास्तीत जास्त वरिष्ठ नेत्यांना वाटत होते की सरदार पटेल भारताचे पहिले पंतप्रधान व्हावे, कारण त्यांनी संघटन, प्रशासन आणि स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये नेहमी जमिनीवर राहून काम केले होते. परंतु दुसरीकडे नेहरू यांचा अट्टहास होता की तेच पंतप्रधान होतील आणि त्यांना समर्थनही महात्मा गांधींचे मिळाले. पटेल यांनी याला कधीच विरोध केला नाही आणि कोणतीच तक्रारही केली नाही. त्यांनी देशाच्या नवनिर्मातेसाठी स्वतःला झोकून दिलं. पटेल निघाले होते देशाचे विखुरलेले तीन पाचशे पासष्ट संस्थानांना एकसंधपणे भारतामध्ये सामील करण्यासाठी. खूप सारे संस्थाने पटेल यांच्या दृढता आणि संघर्ष याच्यापुढे काही न करता भारतामध्ये विलीन झाले. परंतु काही संस्थाने अशी होती की जी भारतात विलीन होण्यास तयार नव्हते, ज्यामध्ये सर्वात प्रथम होते जुनागड. जुनागडचा शासक एक मुस्लिम नवाब होता, परंतु त्याची ऐंशी टक्के लोकसंख्या ही हिंदू होती. स्वातंत्र्य मिळता क्षणी नवाबाने पाकिस्तानमध्ये विलीन होण्याची घोषणा केली. ही बातमी जशी लोकांमध्ये पसरली तसा गुजरातमध्ये हाहाकार माजला होता. दंगली झाल्या, जनता रस्त्यावर उतरली. तेव्हा पटेल यांनी कोणतेही हत्यारं घेतले नाही. मोठमोठी भाषणेही त्यांनी केली नाही. त्यांनी सरळ निर्णय घेतला की येथे जनमत होणार, लोक स्वतः निश्चित करतील की त्यांना कोणत्या देशात विलीन व्हायचे आहे. जेव्हा मतदान झाले तेव्हा नव्याण्णव टक्के लोकांनी भारतामध्ये सामील होण्याचा निर्धार केला आणि फक्त एक टक्का लोक पाकिस्तानमध्ये जाण्यासाठी तयार होते. जुनागड हा कायमचा भारताचा हिस्सा बनला. तेव्हा जुनागडचा नवाब मोहम्मद खानजी तृतीय हा आपल्या बायकांना आणि आपली संपत्ती घेऊन जहाजामध्ये पाकिस्तानला पळून गेला. त्यानंतर पटेल यांनी पाकिस्तानचे पहिले विदेश मंत्री मोहम्मद जाफर उल्ला खान यांना म्हटलं होतं की तुम्ही जुनागडच्या नवाबाला पाकिस्तानमध्ये विलीन होण्यासाठी भडकवलं होतं ना?
आता युनायटेड नेशन्समध्ये जा किंवा दुनियातील कोणत्याही कोपऱ्यात जा, काहीच होणार नाही, पटेल म्हणाले होते.
मैं इधर आया तो आज अखबार में मैंने देखा कि लंबी चौड़ी एक बयान दिया जफरुल्लाह साहब ने, उसमें जूनागढ़ को भी डाल दिया। जूनागढ़ को सलाह जफरुल्लाह साहब ने दिया था कि हाँ तुम पाकिस्तान में शरीक हो जाओ, वो ठीक है, तो उसका जूनागढ़ का नवाब को भोगना पड़ता है, कोई जफरुल्लाह साहब को तो भोगना नहीं पड़ता। ये तो खाली बातों, जूनागढ़ का तो फैसला हो गया, अभी उसमें कोई चीज बनने वाली है नहीं। तो यूनो में जाओ, दुनिया पार जाओ, उसमें कोई चीज नहीं बन सकती, तो हो गई बात।
आपण ऐकलंच असेल सरदार पटेल भाषणामध्ये काय म्हणाले होते. सरदार पटेल यांनी जुनागडचा शेवटचा राजा मोहम्मद मोहब्बत खान याला उद्देशून म्हटले होते, काश्मीर आणि जुनागड दोन्हीही वेगळे आहेत. जुनागडचा तर राजाच पळून गेला. सरदार पटेल म्हणाले होते ते तुम्ही प्रत्यक्षच ऐका.
कश्मीर का मामला तो अलग है, जूनागढ़ का मामला अलग है। जूनागढ़ यूनो के पास जा नहीं सकता क्योंकि गढ़ में एक मक्खी भी मारनी नहीं पड़ी, किसी के ऊपर कोई हथियार चलाना ही नहीं पड़ा, फिर क्या रहा। और खुद दीवान ने खुद आके कहा कि मेहरबानी करके हमारी हुकूमत ले लो, हम नहीं चला सकते। और नवाब वहां उठ के भाग के कराची जाकर बैठ गया। फिर जूनागढ़ की बात क्या है?
सरदार वल्लभभाई पटेल यांनी काश्मीरच्या मुद्द्यावरून म्हटलं होतं की ज्याप्रमाणे जुनागड आणि हैदराबादमध्ये जनमत झाले त्याचप्रमाणे काश्मीरमध्ये सुद्धा करा, आम्हाला त्यामध्ये काहीच शंका नाही, ते म्हणाले होते.
यदि कश्मीर में जो चलता है इस तरह से चलता रहे तो फिर लोकमत करने की क्या जरूरत। हम लड़ाई करके कश्मीर को ले ले तो फिर लोकमत की जगह कहाँ रही। तो हम तो कहते हैं कि आज भी प्लेबिसाइट से करो, लोकमत लेके करो, लेकिन हमारे पास आकर हमारा सिपाही मरते रहे, हमारा पैसा खर्च करता करना पड़े और हमारे गांव के गांव जलाए जाए और वहां हिंदू और सिखों को तबाह किया जाए, तो फिर आखिर लोकमत कहाँ रहा? फिर तो आखिर हम बंदूक से ही लेना हो तो लेंगे, और क्या करेंगे, दूसरी तरह से नहीं हो सकता है नहीं। लेकिन हमने एक बात साफ की कि कश्मीर की एक टसू जमीन हम छोड़ने वाले नहीं है, कभी नहीं छोड़ेंगे।
सरदार पटेल म्हणाले होते की पाकिस्तानला जर लढाई पाहिजे असेल तर आम्ही पण लढाई करूनच काश्मीर ताब्यात घेऊ, परंतु काश्मीरची थोडीही जमीन आम्ही सोडणार नाही. काश्मीरच्या राजाचे स्वप्न होते की त्याला स्वतंत्र देश निर्माण करायचा होता. त्याला पाकिस्तानमध्येही विलीन करायचे नव्हते आणि भारतातही विलीन करायचे नव्हते. राजा काही काळ दोन्ही देशांपासून वेगळा राहिला, परंतु राजाची ही तटस्थता पाकिस्तानला खटकली. पाकिस्तानला वाटत होते की बहुसंख्य मुस्लिम लोकसंख्या असलेल्या काश्मीरमध्ये तिथली जनता ही काश्मीरच्या काश्मीरमधील जनता ही पाकिस्तानच्या बाजूने आहे. पाकिस्तानमध्ये जास्त संघर्ष करावा लागणार नाही. काश्मीर लगेच आपल्या कब्जामध्ये येईल या भ्रमामध्ये पाकिस्तान होता. त्याच्यानंतर पाकिस्तानने ऑपरेशन गुलमर्ग सुरू केले. हजारो पाकिस्तानी सैनिकांना काबुली काबुली लुटारूंच्या वेशामध्ये पाठवले. त्यांनी मुझफ्फराबाद, बारामुल्ला आणि आसपासच्या ठिकाणांमध्ये कत्तली केल्या. महिलांबरोबर अत्याचार केला. लहान मुलांचा त्यांनी छळ केला. रस्त्यावर रक्ताचे पाट वाहू लागले. राजा हरिश्चंद्रला जेव्हा हे सत्य कळाले की पाकिस्तान कधी त्यांना जगू देणार नाही, त्यांच्याशी चांगला व्यवहार करणार नाही, तेव्हा पस्ताव्यामध्ये त्यांनी भारत सरकारची मदत मागितली. त्यावेळेस सरदार पटेल यांनी साफ म्हटले होते की जोपर्यंत काश्मीर हा भारताचा औपचारिक हिस्सा बनत नाही तोपर्यंत आम्ही एकही सैनिक पाठवणार नाही. सव्वीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी राजा हरिश्चंद्र यांनी इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सेशन याच्यावर सही केली. त्यानंतर काश्मीर भारताचा औपचारिक हिस्सा बनला. आणि आता मैदानात उतरलेले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल, जे की जुनागड आणि हैदराबादच्या गोष्टीमुळे पाकिस्तानवरती अत्यंत क्रोधित होते आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानने काश्मीरमधील बहीण भावांवरती केलेल्या अत्याचारांमुळे सरदार वल्लभभाई पटेल हे आणखीनच क्रोधित झाले होते. सरदार पटेल यांनी काश्मीरमध्ये मिलिटरी ऑपरेशन लॉन्च केले. सरदार पटेल यांनी भारतीय सेनेला तात्काळ श्रीनगर एअरलिफ्ट केले. त्यांनी वेळेवरती सैन्य पाठवून घुसखोरी करणाऱ्यांना मागे पाठवले. जर कदाचित इथे एक दिवसही उशीर झाला असता तर काश्मीर पाकिस्तानच्या कब्जामध्ये गेले असते आणि पाकिस्तानने काश्मीरला गिळंकृत केले असते आणि आजचे चित्र काही वेगळे असते. जेव्हा आपला विजय होत होता तेव्हा नेमकी जवाहरलाल नेहरू युद्ध थांबण्याचा निर्णय घेतला.
नेहरूंनी युद्ध थांबवण्याचा निर्णय घेतला आणि युनायटेड नेशनमध्ये घेऊन गेले. हा मुद्दा त्यांनी युनायटेड नेशनमध्ये नेला. सरदार पटेल या निर्णयाच्या अतिशय विरुद्ध होते. त्यांनी साफ म्हटलं होतं की हा युद्धाचं प्रकरण जर माझ्या हातात असतं तर मतभेद उभे राहिलेच नसते. सगळे इतिहासकार हेच मानतात, सरदार पटेल यांनी हे प्रकरण हाताळलं असतं तर सगळं काश्मीर आज भारतात प्रमुख अंग असतं. काश्मीर हा भारताचा सगळा मुलूक असता. पटेलांसमोर सगळ्यात मोठं आव्हान होतं ते हैदराबादचं. हे भारतातील मध्यभागी असलेलं आकाराने मोठं असं संस्थान होतं. हे अतिशय श्रीमंत होतं. तेथील निजाम त्यावेळी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक होता. परंतु हैदराबादचा शासक मीर उस्मान अली खान हा स्वतःला भारतापासून वेगळं ठेवू इच्छित होता. तो स्वतंत्र हैदराबाद राष्ट्र बनवण्यासाठी अडून बसला होता. त्याचप्रमाणे एक उग्र इस्लामिक संघटन उभे राहिले होते. या संघटनेची मिलिटरी हिंदूंवरती रस्त्यावर अत्याचार करत होते, कत्तली करत होते आणि निजामची सरकार शांत बसली होती. जेव्हा गोष्टी हाताबाहेर गेल्या तेव्हा सरदार पटेल यांनी वेळ न दवडता ऑपरेशन पोलोचा आदेश दिला, ज्याला इतिहासात इतिहासामध्ये पो पोलीस ॲक्शन या नावाने ओळखले जाते. तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस भारतीय सेनेने हैदराबादच्या सीमांवरती चार दिवस सैनिकी कारवाई केली. रजाकारांची ठिक ठिकाणं तोडली गेली. निजामाच्या फौजांना उद्ध्वस्त केलं गेलं आणि शेवटी सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामने सरेंडर केले आणि हैदराबाद हा भारताचा हिस्सा बनला. युनायटेड नेशनच्या हस्तक्षेपाशिवाय, आंतरराष्ट्रीय समर्थनाशिवाय, फक्त सरदार पटेल यांच्या रणनीतीमुळे, हिंमत आणि क्विक ॲक्शनमुळे हैदराबाद हे भारताचे अंग झाले. पटेल यांनी देशाला वाचवण्यासाठी ते सर्व काही केले जे फक्त एक लोहपुरुषच करू शकतो. भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पटेल यांनी कलकत्त्यामध्ये एक भाषण दिले होते. त्या भाषणामध्ये त्यांनी साफ म्हटले होते, पाकिस्तानला समर्थन करणारे मुस्लिम यांच्या विरोधात त्यांनी काही कठोर शब्द उद्गारले होते आणि त्यांचे हे भाषण विवादाचा खूप मोठा कारण बनले होते. सरदार पटेल प्रत्यक्षात जे म्हणाले होते ते आपण ऐकू.
हिंदुस्तान में जो मुसलमान पड़े हैं, वो मुसलमान ने, काफी लोगों ने, ज्यादातर लोगों ने पाकिस्तान बनाने में साथ दिया। लेकिन अब एक रोज में, एक रात में क्या दिल बदल गया? वो मुझे समझ में नहीं आता, कैसा बदल गया।
पटेल यांची मुस्लिमांशी कोणतीही दुश्मनी नव्हती, परंतु ते याच गोष्टीसाठी दुःखी होते की मुसलमानांना भारत सोडून का जायचं आहे. बारा फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी आपले एक भाषण दिले होते. त्यांनी देशातील सगळ्या धर्मांना एकत्र राहण्याचे आवाहन केले होते. ते म्हणाले होते,
हमारा कर्तव्य ये है कि हमें निश्चय कर लेना चाहिए कि हमें हिंदुस्तान में जितने लोग हैं सबको हिल मिल के भाई भाई की तरह के रहना है। एक दूसरे के साथ गुरका गुरकी करने से कोई काम नहीं होगा और इस तरह से नहीं करना चाहिए। कोई भी कौन हो, हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, पारसी हो, ईसाई हो, सबको यही समझना चाहिए कि ये हमारा मुल्क है।
सरदार पटेल भारताच्या स्वातंत्र्याचे ते प्रकरण आहे ज्याच्याशिवाय आपण भारताच्या अखंडतेचं स्वप्नही पाहू शकत नाही. परंतु शोकांतिका ही आहे की आपला देश त्यांना पूर्णपणे विसरला आहे. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी म्हटलं होतं की आज भारत जो काही आहे त्याच्यात मोठे योगदान सरदार वल्लभभाई पटेल यांचे आहे. खरंच जर सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले पंतप्रधान झाले असते तर भारताचे चित्र आज काही वेगळेच असते. पीओकेचा प्रश्न राहिलाच नसता.